नमस्कार, स्वामी समर्थ अनुभूती या चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ स्वामी भक्त हो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की दत्त महाराजांना गिरनार पर्वत म्हणजे गिरनार पर्वत म्हटलं की आपल्याला दत्त महाराजांची अनुभूती आठवते. तर गिरनारवर आपल्याला जर नामस्मरण केलं, त्याचा योगायोग आला तर असाच काही या दादांचा अनुभव आहे, तो आपण अनुभव पाहूया. पण त्या अगोदर जर आपल्या चॅनलवर कोणी नवीन स्वामी सेवेकरी असतील, स्वामी भक्त असतील तर त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग दादांच्या अनुभवाला आपण सुरुवात करूया. दादा सांगतात की फेरीमध्ये जेव्हा मी गिरनारला गेलो त्या फेरीमध्ये तब्बल अठ्ठावीस जणांचा समूह होता. सोबत टाळ मृदुंग देखील होते. त्याचबरोबर आमच्या सख्याचा जन्मदिवस देखील होता, म्हणजेच मित्राचा. मुंबई सेंट्रलला एकवीस फेब्रुवारीला सायंकाळी रेल्वे स्थानकात आम्ही तो साजरा केला. मित्राने बाहेर जाऊन केक देखील आणला. माझा मित्र सखा केक कापत असताना पाच अनोळखी व्यक्ती आमच्या समूहासोबत सख्याला म्हणजेच मित्राला वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊन सोबत फोटो काढून अचानक गायब झाले. महाराजांचे खेळ तेथूनच सुरू झाले असे मित्र म्हणाले. दुसऱ्या दिवशी राजकोट सोडल्यावर आम्ही गाडीतच नामस्मरण सुरू केले. आजूबाजूच्या डब्यातील मंडळी टी सी देखील त्यात सहभागी झाले. नामस्मरण संपल्यावर पाय मोकळे करायला आम्ही उठलो असता दाराजवळ मोहना दाराजवळ मेहुणा केदार असे आळीपाळीने दरवाजाजवळ गेले. त्यावेळी श्री क्षेत्र पिठापूर देखील अवलिया श्री गोपाळबाबा यांचे दर्शन झाले. वस्तुस्थिती अशी होती की गोपाळबाबांनी नोव्हेंबर दोन हजार सोळामध्ये देह ठेवला होता, परंतु फेब्रुवारी दोन हजार सतराच्या बारा तारखेला आम्हाला गाडीत त्यांचे दर्शन घडत होते. त्यांना प्रदक्षिणा त्यांना दक्षिणा दिल्यावर त्यांनी ती दक्षिणा हाताने वर खाली करून पाहिले व एक नजर माझ्याकडे पाहून खिशात ठेवली. तेव्हा पुढे जुनागडला जाताना पुन्हा जना पुढे जुनागडला उतरल्यावर अंबामातेचे मुख्य पुजारी आम्हाला स्टेशनला न्यायला आले होते. शंकराच्या अंदाजे चारशे पाचशे वर्ष जुन्या अशा मंदिराकडे आमचे येणे झाले. अंबाजीच्या मुख्य पुजारींचे गुरु तेथे होते. बापूंनी आम्हाला त्यांचे दर्शन घडवले व जेवणाची सोय देखील केली. तसेच बापूंच्या गुरूंचे पहिल्या माळ्यावर असलेले पुजारघर देखील दाखवले. येथे कोणालाही जायला बंदी आहे. गुरुजींच्या सांगण्यावरूनच बापूंनी ते दाखवले होते. तसेच त्यांच्या आसनावर बसण्याची परवानगी देखील दिली होती. तिथे नमस्कार करून आम्ही खाली आलो व खुद गुरुजींच्या पंक्तीत जेवायला बसलो. त्या वास्तूच्या जीर्णोद्धाराबद्दल त्यांनी आम्हाला सांगितले. तिथून पुढे आम्ही गिरनार पायऱ्यांकडे निघालो. रात्री दीड वाजता आम्ही गिरनार पायऱ्या चढायला सुरुवात केली. मृदुंग पेटी सतरंजीमध्ये गुंडाळून ते हमालाकडे देण्यात आले. अंबाजीकडे येऊन सामान ठेवून आम्ही गोरक्षनाथांच्या दिशेने वळालो. गुरुशिखराकडे पोहोचपर्यंत साडेनऊ झाले होते. कमळगट्टा माळ प्रसादाचा नैवेद्य अर्पण करत सख्याने नामस्मरणासाठी बसायच्या अगोदर महाराजांच्या पादुकांवर नारळ अर्पण केला.
स्तोत्रे प्रार्थना म्हणून आम्ही दोन्हीकडे वळालो. तिथे भंडारी बापूंबरोबर आमचे बोलणे झाले. ते कॅन्सरच्या आजाराने त्रस्त होते. डॉक्टरांनी दोन वर्षांची मुदत दिली असताना त्यांनी घरदार सोडले व ते गिरनारला महाराजांच्या सेवेत रुजू झाले. तेव्हापासून आजपर्यंत महाराजांनीच त्यांना सांभाळले होते सांभाळले होते. तेव्हा भंडारी बापूंच्या पुढ्यात फक्त मी, मित्र, केदार बसलो होतो. बाकी सगळे गोरक्ष गोरक्ष शिखराकडे निघाले होते. त्याचवेळी धुनीच्या सभोवताली संरक्षण भिंत व कमंडलू कुंडाचे पाणी कमी पडत असल्यामुळे कुंडाचे बांधकाम करीत असल्याचे समजले. बांधकामासाठी पैसे कमी पडतात असे बापू म्हणाले. त्यावेळेस खाली येऊन सर्वसामान्य जनतेला माहिती देण्याचे आम्ही ठरवले. तेवढाच थोडासा बांधकामासाठी हातभार लागावा. त्यानंतर आम्ही गोरक्ष धुनीकडे आलो. तिथे सुद्धा गोरक्षनाथांना रात्रीच्या नामस्मरणाचे निमंत्रण देऊन काही वेळ तिथेच ध्यानमग्न झालो. मित्राच्या हातून गोरक्षनाथांची पंचारती तेथील बापूंनी करून घेतली व मूळ पादुकांचे दर्शन आम्हाला सगळ्यांना मिळाले. महाराजांच्या मूर्तीला घातलेली कमळगट्ट्याची माळ गोरक्ष धुनीच्या बापूंनी काढली व व मित्राला प्रसाद म्हणून गळ्यात घालायला सांगितले. त्याप्रमाणे लगेचच त्याने ते धारण केले. बाहेर येऊन बापूंच्या खोलीत बसल्यावर मित्राने मला भूक लागली, नाश्ता बनवा असे सांगितले व त्याप्रमाणे बापूंनी देखील सुक्या मिरचीची फोडणी घातलेला दर्जेदार उपमा खाऊ घातला. ती चव अजूनही जिभेवर रेंगाळते आहे. त्यानंतर मात्र अंबामातेचे दर्शन घेऊन काही काळ आम्ही आराम केला. रात्री साडेनऊ वाजता अंबामातेच्या मंदिराचे दरवाजे बंद झाल्यानंतर आईच्या पुढ्यातच आम्हाला भोजनाचा महाप्रसाद मिळाला. बाजरीची भाकरी, मटकीचा रस्सा, भात, मिरची, फरसाण असा बेत होता. त्यानंतर आम्हाला गॅस, शेगडी, सिलेंडर, चहा पावडर, साखर हे सर्व साहित्य रात्रीसाठी सुपूर्द केले. त्यानंतर दहा चाळीसला नामस्मरणास सुरुवात झाली. सर्वांतर्फे देवीचे ओटीचे सामान, साडी, अलंकार, प्रसाद, हिना अत्तर असे आम्ही मांडले होते. रात्रीच्या नामस्मरणासाठी देवीला आवाहन केले होते. नामस्मरण सुरू होताच अंबाजीच्या सेवेत असणाऱ्या पुजाऱ्यांचे पाय आपोआपच आम्ही बसलेल्या ठिकाणी वळले व ते देखील काही वेळ नामस्मरणात दंग झाले. अंदाजे दोन पस्तीसच्या आसपास नामस्मरण थांबवण्यात आले. ही वेळ ब्रह्ममुहूर्त होती. नामस्मरण दरम्यान रितेशला म्हणजेच मित्राला चारही बाजूंनी पर्वतावरून अनेक सिद्ध पुरुष आसमंतातून अनेक देवी देवता उतरत आहेत व नामस्मरण सुरू असलेल्या ठिकाणी त्यांचे आगमन होत आहे असे जाणवले. ते त्याने नामस्मरण पूर्ण झाल्यावर सर्वांना सांगितले. तेव्हा आमच्या बरोबर असलेल्या सचिनने देखील एक दिव्य अशी व्यक्ती जिने पांढरे शुभ्र वस्त्र परिधान केले होते, पांढरे दाढी, पांढरे केस असलेले ते साक्षात गिरनार पर्वतावरून खाली उतरत आहेत असे दृश्य दिसल्याचे सांगितले. या सर्वांवरून आम्ही केलेल्या नामस्मरणात दत्त महाराजांसहित समस्त देववर्ग तसेच समस्त सिद्धपुरुष, समस्त सिद्धी आणि ज्ञात अज्ञात शक्ती उपस्थित असल्याचे सिद्ध झाले. त्यानंतर मात्र सर्वांनी आराम करत सकाळी पाच वाजता उतरायला सुरुवात केली.
सखा, मित्र व माझा अजून एक दुसरा मित्र असे मागे थांबलो. असे आम्ही तीन चार जण मागे थांबलो होतो, कारण रात्री देवीला जी ओटी भरून ठेवली होती ती सकाळी आरतीच्या वेळेस देवळात समर्पित करायची होती. त्याप्रमाणे आठची आरती झाल्यानंतर तेथील मुख्य पुजाऱ्यांनी संबंध सजवलेली थाळी मातेच्या चरणी अर्पण केली व त्यातील साडी मातेच्या अंगावर सजवली व काही वेळानंतर प्रसाद म्हणून मित्राला परत केले. त्यानंतर आम्ही खाली उतरायला सुरुवात केली व पुढे जाऊन दुसऱ्या मार्गाने जाण्याचा आनंद घेतला. दुपारी अंदाजे तीनच्या आसपास आम्ही खाली उतरून रूमवर आलो. आराम करून रात्री साडे अकरा वाजता पुन्हा खोलीवर भजनाचा कार्यक्रम सुरू केला. साधारण अडीच तास भजन रंगावून सर्वजण ताजेतवाने झाले होते. दुसऱ्या दिवशी अडीच वाजता जुनागड स्टेशनला पोहोचून परतीच्या प्रवासाला सुरुवात केली. तर होळी पौर्णिमा मार्च दोन हजार सतराची गोष्ट. फार प्राचीन अशा म्हणजे श्रीकृष्णांचे गुरु संदीपनी ऋषी यांचा इथे आश्रम होता अशी आख्यायिका ऐकिवात आहे. फार वर्षापूर्वीपासून माझे मित्राचे सखाचे भजनी मंडळ संपूर्ण रात्रभर होळी पौर्णिमेला याच शिवनसईच्या प्राचीन शिवमंदिरात रात्रभर नामस्मरण करतात. तिथे आजही विद्युत सेवा नाही. आम्ही देखील रात्री पंती किंवा दिवा लावून त्यातच नामस्मरण करतो. रात्री दहा पर्यंत आम्ही तिथे पोहोचलो. त्यानंतर होळीला नैवेद्य दाखवून होळीमध्ये अग्नी प्रज्वलित करण्यात आला. त्यानंतर तिथे असलेल्या शिवलिंगावर पूजा अभिषेक करत व स्तोत्र तसेच शिवस्तुती म्हणून महाप्रसाद दाखवला. साडेबाराला नामस्मरणाला सुरुवात झाली. तब्बल अर्ध्या तासाने नामस्मरण अतिशय रंगलेले असताना सहज म्हणून माझे लक्ष मंदिराच्या गेटजवळ गेले. त्यावेळी तिथे एक अशी व्यक्ती जिने संपूर्ण डोक्यावर शाल लपटलेली होती, तिचा तिचा फक्त चेहरा दिसत होता. मंदिराच्या मुख्य दरवाजावर बसली होती व तीही नामस्मरणाचा आनंद घेत होती. ती व्यक्ती परिचयाची नसल्यामुळे व तेथील मंदिरात मंदिरातील सेवेकऱ्यांपैकी कोणी नसल्यामुळे मी उठून त्यांच्याजवळ गेलो व त्यांना आत येऊन बसण्याची विनंती केली. तर त्यांनी मला मैं इधर ही ठीक हूँ, कुछ तकलीफ नहीं है असे उत्तर दिले. मंदिराच्या बाहेर संपूर्ण जंगल असल्याने तिथेच आमच्यापैकी काही जण लाकडाच्या चुलीवर चहा बनवत होते. त्यांनाच बघायला म्हणून पुढे सरकलो आणि मागे वळून बघतो तर ती व्यक्ती तिथून गायब झालेली. माझ्या मागोमाग मित्रसुद्धा बाहेर आला आणि मंदिराच्या बाहेर असलेल्या कुंपणाच्या मुख्य दरवाजाकडे काही क्षण पाहतच राहिला. त्यावेळी काय बघतो असे विचारले तेव्हा काहीतरी शक्ती येऊन गेल्याचे त्याला जाणवले असे तो म्हणाला. त्याच वेळेस मला मगाशी दिसलेल्या त्या व्यक्तीची आठवण झाली. ती व्यक्ती अचानक कुठे गायब झाली हे कोणी पाहिले नव्हते. मित्राने मात्र महाराज येऊन गेले असे सांगितले. नामस्मरणातून बाहेर आल्यानंतर सख्याने देखील म्हणजे मित्राने कोणी हजेरी लावली का असे विचारले. त्यावेळी मात्र मला सर्व विषयाची खात्री झाली. दुसऱ्या दिवशी सकाळी साडेसहा वाजता कार्यक्रम संपून आम्ही घरी निघालो, कारण मला मित्राला त्याच दिवशी संध्याकाळी गिरनारलाच निघायचे होते. दुसऱ्या दिवशी दुपारी दोन वाजून दहाला आम्ही जुनागडा जुनागडला पोहोचलो. रात्री आठ वाजता भवनाथांचे दर्शन घेऊन पहिल्या पायरीवर डोके टेकवले व शेरनाथ बापूंच्या आश्रमाकडे वळलो. पहिल्यांदाच आमचे जाणे झाले होते. त्यावेळेस तिथे बापूंची उपासना सुरू होती. त्यांना नमस्कार करून आम्ही मागे वळालो, परंतु त्या साधनेत असलेल्या शेरनाथ बापूंचा तेजपुंज चेहरा, अंगकाती नजरेसमोरून हालत नव्हती. त्यांच्यासोबत इतरही अकरा साधू बसले होते. तेवढ्यात त्यांच्यापैकी एकाला शेरनाथ बापूंनी इशारा केला व ते साधू आमच्याकडे आले. त्यांनी आम्हाला आश्रमातील मंदिरांपैकी गोरक्षनाथांच्या मंदिराकडे जाण्याचा मार्ग सांगितला. तिथूनच नमस्कार करायला सांगितला व ते साधू निघून गेले. तिथे बापूंची साधना संपल्यामुळे आम्हाला त्यांच्याजवळ जाऊन पायावर डोके ठेवायला मिळाले. तिथून निघाल्यावर नऊ वाजता खोलीवर घेऊन थोडा आराम केला. रात्री एकच्या सुमारास आम्ही आमच्या सातव्या गिरनार वारीस प्रारंभ केला. महाराजांनाच आठवून पावले उचलायला सुरुवात केली. भरभर असे आम्ही वर पोहोचत होतो आणि अचानक आमचे पाय जड व्हायला लागले. डोक्यातील टाळू टणटण ठणकायला लागले. काही समजेनासे झाले. मला अचानक चक्कर येत होती. पुढे जाऊच नये असे वाटायला लागले. तब्येत ढासळत होती. शरीर साथ देत नव्हते. यावेळी परत फिरावे लागते की काय असे मला वाटत होते. हा सर्व प्रकार मित्राला सांगितला तर त्याचाही हिरमोड होणार व तोही खाली उतरणार असे मनोमनी मला परत वाटले. परंतु अति झाल्यावर सहन होईनासे झाले. तेव्हा एके ठिकाणी थांबून मी सर्व प्रकार मित्राला सांगायला सुरुवात केली. त्यावर त्यालाही अगदी त्रास तसाच त्रास होत असल्याने त्याने मला सांगितले व माझ्या जीवात जीव आला, कारण हे काहीतरी वेगळेच प्रकरण आहे असे तो म्हणाला व एकाच वेळी दोघांनाही सारखाच त्रास कसा होईल हे त्याने माझ्या लक्षात आले आणून दिले. आम्ही दोघांनाही परत न जाण्याचा निर्णय घेतला, परत फिरण्याचा निर्णय घेतला व हळूहळू करत पुढे सरकायला सुरुवात केली. जैन देसारस पार करत पुढे गेल्यावर तिथे असलेल्या एका दुकानाबाहेर आम्ही थोडेसे विसावलो व नंतर पुन्हा चढायला सुरुवात केली. त्यावेळेस मित्र पुढे होता, मी त्याच्या मागे. अचानक एक मोठा लालसर रंगाचा कुत्रा मित्राला वाट अडकवून उभा होता. त्याने आम्हाला पुढे जाऊ दिले नाही. बराच वेळ झाल्यामुळे मागून येणारी लोक तिथे पोहोचली. तेव्हा मित्राने घडलेलाच प्रकार सांगितला व जर कोणाला पुढे जायचे असेल तर तुमच्या जिम्मेदारीवर जा असे सांगितले, परंतु कोणीही पुढे जाण्यास नकार दिला. तब्बल अर्ध्या तासाने जय गिरनारी म्हणत अवधूत अशी साद घालीत आम्ही पुढे निघालो. तेव्हा तो कुत्रा देखील आमच्या पुढे चालत होता व त्याच्या मागोमाग जणू तो सांगतोय त्याप्रमाणे आम्हाला जावे लागत होते. काही अंतर चढल्यावर त्या श्वानाने एके ठिकाणी वास घेतला. आमच्या निदर्शनास काही आणले तेव्हा तेथे कोणीतरी नुकतेच लघुशंका केली होती. त्याचा उग्र दर्प जाणवल्यावर तो बिबटाच असावा अशी आमची खात्री झाली.
मगाशी आम्हाला झालेला त्रास म्हणजेच पुढे जेव्हा पुढे जाऊन त्रास होऊ नये म्हणून महाराजांनी केलेली लीलाच होती हे आम्हाला पटले. साक्षात श्वानरूपी महाराज आमच्या सोबत होते. अंबामाता मंदिरापर्यंत आल्यानंतर श्वानराज तिथेच विराजले. आमच्या मागून येणाऱ्यांची काळजी जणू महाराज वाहत होते. आम्ही पुढे निघतो असे सांगून आम्ही गोरक्ष शिखराकडे वळालो, परंतु मागून येणाऱ्या व्यक्ती व श्वानराज तिथेच बसले होते. सुसाट वारा त्याच्या लीला दाखवत होता. गुरुशिखरावर गोरक्ष शिखरावर पोहोचताच मागे वळून पाहिले तरी आमच्या मागे कोणीच नव्हते. तिथून अंबामाता शिखर अगदी सहज दिसते. लोक अजूनही तिथे थांबल्याचे आमच्या निदर्शनास आले. पुढे गुरुशिखराकडे वाटचाल केल्यावर आमच्या पुढे कोणीतरी बसल्याचे आम्हाला समजले व गुरुशिखरावर पोहोचल्यानंतर समोर बंद ग्रिल दिसले. साधारण पन्नास ते सत्तर पायऱ्या अगोदरच आम्हाला हे लक्षात आले व आम्ही तिथेच थांबलो. शंभर ते दीडशे पायऱ्यांच्या मागे बोलून मागे खो मागे खालून वर येणारी पुजारी दिसले व सर्व प्रश्नांची उत्तरे मिळाली. जर आम्हाला त्रास झाला नसता तर आम्ही वर आलो असतो व वेळेच्या अगोदर पादुकांजवळ पोहोचलो असतो. तेथील सोसाट्याचा वारा सहन होणारा होता. तसेच तेथील ज्ञान अज्ञात शक्ती अशा वेळी महाराजांच्या सेवेत असतात. कदाचित त्याचा आम्हाला त्रासही झाला असता. म्हणूनच की काय महाराजांनी वर आणताना आम्हाला विलंब केला. मागून येणारे पुजारी आमच्यासमोर उभे ठाकले तेव्हा त्यांनीच वाकून नमस्कार करीत जय गिरनारी उच्चारले. त्यावेळेस त्यांच्यासोबत सुरक्षा रक्षक देखील होता. आम्ही दोघांनी देखील पुजाऱ्यास नमस्कार करीत जय गिरनारी म्हणले व आमच्या बरोबरच्या असलेल्या हिना अत्तराच्या बाटल्या पादुकांचा अभिषेक करताना वाहा असे त्यांना सांगितले. त्यावर त्यांनी होकारार्थी मान हलवली व अत्तर स्वतःच्या ताब्यात घेतले. पुजाऱ्यांनी आम्ही वाट मोकळी केली. पुढे जाऊन त्यांनी गुरु शिखरावरील मंदिराचे ग्रिल उघडले. त्यावेळी सुरक्षा रक्षकाने थोडा वेळ वाट पहा, आरती होईपर्यंत आत जाता येणार नाही असे आम्हाला सांगितले व आम्ही देखील होकारार्थी मान डोलवली. त्या क्षणी पुजाऱ्यांनी त्यास थांबवून आम्हाला आत येण्याची आज्ञा केली. तुम्ही दर्शन घ्या आणि मग खाली जाऊन दोन्हीकडे थांबा असे त्यांनी सुचवले. अगदी आरामात आमचे दर्शन झाले. त्यावेळी गाभाऱ्यात पुजारी देखील नव्हते, पण सुरक्षा रक्षकाचा चेहरा मात्र बघण्यासारखा होता. कारण पूजा, अभिषेक, आरती झाल्याशिवाय कोणालाही आत घेत नाहीत हे आम्हाला देखील माहीत होते. परंतु आम्ही साक्षात पादुकांजवळ होतो हे नाकारण्यासारखे नव्हते. दर्शन घेऊन झाल्यानंतर पुजाऱ्याने सुरक्षा रक्षकास ग्रिल बंद करून कोणाला आत घेऊ नये असे सुचवले. आम्ही बाहेर पडून दत्तधुनीकडे पळालो. रात्रभर पादुकांजवळ असलेले तीर्थ आम्हाला मिळाले होते. तसेही पोट भरलेले होते. पुजाऱ्याच्या अगोदर मिळालेला दर्शनाचा लाभ आम्हाला अविस्मरणीय होता. दत्तधुनीजवळ आल्यानंतर खाली सोसाट्याचा वारा होता. यावेळेस मधल्या वारी जाणे झाले होते, म्हणून प्रज्वलित दत्तधुनीचे दर्शन होणार नव्हते, म्हणून आम्ही निवांत होतो. या दत्तधुनीकडे गेट बंद होते.
त्यामुळे तासभर तरी आम्ही बाहेरच थांबलो होतो. तेथील पूजा आटपल्यानंतर पुजाऱ्याने आत घेतले तेव्हा दर्शन व महाप्रसाद घेऊन आम्ही गोरक्ष चक्राकडे वळालो. तिथे स्तोत्र प्रार्थना म्हणून अंबा मातेचा आशीर्वाद घेऊन खाली उतरायला सुरुवात केली. साधारण साडे दहा पर्यंत खाली उतरलो. तासभर आराम करून निघण्याची तयारी केली व मुंबईला येणारी ट्रेन पकडली. यापुढे अजून काय काय लीला महाराज दाखवणार हा विचार मनातून जात होता. तर बघा स्वामी भक्त हो, खरंच या दादांचे अनुभव ऐकून अंगावरती शहारे येतात. तर या दादांचा अनुभव तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि आवडले असतील तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया अशाच एका नवीन अनुभवासोबत. तोपर्यंत.